खमंग, चटकदार आणि कुरकुरीत असा आपण आज इथे पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत. चला आता आपण इथे मी तुम्हाला लगेच दाखवते. The spicy kadai किचनमध्ये आज आपण इथे समस्त टेस्टी कुरकुरीत पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहोत, जो मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवला होता चिवड्याचा मसाला कसा बनवायचा, तोच मसाला इथे वापरून आपण हा चिवडा बनवलेला आहे. हा असा कुरकुरीत टेस्टी चिवडा कसा बनवायचा, चला आता आपण इथे इथे लगेच बघूया. एक किलो पोह्याचा चिवडा आपण इथे बनवणार आहोत. एक किलो पोहे घेतलेले, हे स्वच्छ नीट करून घेतलेले, ह्याच्यामध्ये धूळ असते, काही कचरा असतो, तो आपण इथे सर्वात आधी नीट करून घ्यायचा, त्यानंतर चाळून घ्यायचे. इथे पोहे आपले नीट करून चाळून झाल्यानंतर चला आपण आता इथे लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण कढई ठेवलेली आहे, जाड बुडाची कढई घ्यायची. कढई तापल्यानंतर इथे मी हे पोहे टाकून घेतलेले. इथे आपण छान असे पोहे भाजून घेणार आहोत. उलथणं किंवा पळी झाऱ्या असे दोन घ्यायचे आणि असे आपण इथे दोन्ही हाताने ते पटकन भाजल्या जातात आणि खाली लागत पण नाही. छान असे खरपूस होईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. मात्र कढई छान गरम करून घ्यायची आधी आणि त्यानंतर वेळ लागत नाही, पटापटा भाजल्या जातात ते. छान असा आवाज येतोय. इथे आपला कलर पण बघू शकता चेंज झालेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण ते काढल्यानंतर इथे मी दुसरेही तसेच भाजून घेणार आहे. इथे आपण थोडे थोडेच भाजायचे की छान भाजल्या जातात खरपूस. बघा इथे एकदम थोडे थोडे भाजले ना की ते छान भाजले जातात आपल्याला. भरपूर सारे घेतले की ते काय भाजले जातात खरपूस, काय कच्चे राहतात, म्हणून आपण इथे थोडे थोडे घ्यायचे. हे बघा इथे आपले छान असे भाजून झालेले, आवाजावरूनच तुम्ही ओळखत असेल. आता इथे मी पुढचेही असे सर्व भाजून घेणार आहे. पण गॅस हाय ठेवला तरी चालेल, फक्त कढई आपण इथे मात्र जाड बुडाची घ्यायची. इथे आपण हे पातळ जे पोहे आहे ना, हे छान मस्त असे खरपूस भाजून घेतलेले. हे बघा तुम्ही इथे बघू शकता, हे बघा किती छान असे खरपूस भाजले गेलेले. आता मी तुम्हाला पुढचं साहित्य दाखवते. इथे मी चिवड्यासाठी दीडशे ग्रॅम इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम इथे मी शेंगदाणे घेतलेले, कारण मला चिवड्यामध्ये शेंगदाणे जास्त आवडतात. खरपूस असे तळून काढले की छान लागतात चिवड्यामध्ये, म्हणून इथे मी थोडे जास्तच घेतलेले. तुम्ही इथे दीडशे ग्रॅम घेतले तरी चालेल. सुकं खोबरं असं काप करून घेतलेले सुक्या खोबऱ्याचे, हे इथे शंभर ग्रॅम घेतलेले.
काजूचे काप घेतलेले इथे मी शंभर ग्रॅम, बेदाणे घेतले इथे मी शंभर ग्रॅम आणि अर्धी वाटी इथे कढीपत्ता घेतलेला आहे. फ्रेश आणि ताजा कढीपत्ता घ्यायचा. हे बघा इथे मी फ्रेश आणि ताजाच घेतलेला आहे, असाच घ्यायचा. सात ते आठ हिरव्या मिरच्या इथे मी अशा बारीक चिरून घेतलेल्या आहे. मी इथे किती तिखट खाता त्यानुसार इथे हिरवी मिरची घेऊ शकता. चिवडा पण आपला इथे छान मस्त असा आपण इथे फ्राय करून घेतलेला आहे, भाजून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य पण मी इथे तुम्हाला दाखवून झालेलं आहे. इथे मी जे तुम्हाला साहित्य दाखवले आहे ना ते साहित्य तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जेणेकरून मिरची किंवा शेंगदाणे हे तुम्हाला जास्त हवं असेल तर तुम्ही इथे जास्त पण यूज करू शकता. की मी इथे फुटाणे आणि शेंगदाणे इथे जास्त प्रमाणात घेतलेले, मला चिवड्यामध्ये जास्त आवडतात हे. आता इथे तुम्हाला हे सर्व साहित्य मी दाखवून झालेले. चला आता आपण इथे चिवडा बनवायला घेऊया. इथे जो चिवड्याचा मसाला आपण बनवलेला होता ना तो मसाला इथे आपण यूज करणार आहोत. एक किलो पातळ पोह्यांसाठी आपण हा मसाला बनवलेला होता. आता हा मसाला कसा बनवायचा ह्याची मी ह्याची लिंक मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही बघा आणि सेम असाच मसाला तुम्ही बनवू शकता. ह्याची लिंक तुम्ही जाऊन चेक करा. इथे आपण गॅस चालू केला, तेल तापायला ठेवलेले. तेल तापल्यानंतर आता आपण इथे लगेच शेंगदाणे टाकून घेणार आहोत. शेंगदाणे टाकल्यानंतर आपण हे सावकाश असे मिक्स करायचे आणि आपण इथे शेंगदाणे असे छान मस्त तांबूस कलर येईपर्यंत एक तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. फक्त गॅसची फ्लेम ही हाय नाही ठेवायची, हाय ठेवली की ते वरच्यावर भाजल्या जातात आणि आतमध्ये कच्चे असतात, म्हणून आपण इथे मीडियम गॅसवरच हे छान आतपर्यंत आपण खरपूस असे तळून घेणार आहोत. की आपण जेव्हा चिवडा खातो ना त्यावेळेला आपल्याला शेंगदाणे असे छान मस्त क्रिस्पी लागतात. हे बघा इथे झाले, आता आपण हे काढून घेऊया. किती छान कलर आलेला आहे आणि परफेक्ट असेच गोल्डन कलर आला की तोपर्यंत आपण इथे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असे खरपूस भाजले गेले ना की ते ओपन होतात. छान कलर आलेला आहे ना. आता आपण इथे खोबरं तळून घेऊया. हलकासा एक सोनेरी कलर आला ना की लगेच काढून घ्यायचे, काळे करायचे नाही, नाहीतर ते चिवड्यामध्ये आहे ना असे कडवट लागतात. हे बघा इथे लगेच इथं गोल्डन कलर आलेला आहे, लगेच काढून घ्यायचे आपण. याला जास्त इथे तळून नाही घ्यायचे, नाही तर ते काळे पडतात. इथे मी काढून घेते. झाऱ्याने आधी ह्याच्यात काढून घेतलेले आणि असा कलर आला ना की लगेच काढून घ्यायचे. काजू फ्राय करून घेणार आहे. काजू मात्र आपल्याला इथे पटकन काढून घ्यायचे, म्हणून मी इथे तेलामध्ये नाही टाकले, चाळणीतच ठेवून त्याला तळून घेणार आहे. इथेच आपण असे मिक्स करून घ्यायचे आणि काढून घेऊया. काजू पण याच्यावर छान टाकून घ्यायचे.
हे मी बेदाणे पण तसेच फ्राय करून घेणार आहे, तेलामध्ये पूर्ण टाकणार नाही, ह्याच्यामध्ये चाळणीत असे ठेवूनच इथे फ्राय करणार आहे. पटकन होतात हे, ह्याला काही वेळ लागत नाही फार. तेलात टाकल्यानंतर ते जास्त काळे होतात. हे बघा किती छान मस्त फुललेत ना. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण जे बेदाणे इथे तळून घेतलेत ना, बरेच जण कच्चेच टाकतात, पण मी इथे तळून घेतलेले. आपण हे बेदाणे तळल्यानंतर चिवड्यात नाही टाकायची लगेच. हे मी एका डिशमध्ये साईडला ठेवून घेणार आहे. हे बघा मी इथे साईडला काढून घेतलेले, लगेच टाकले की चिवडा मऊ होण्याची शक्यता असते, म्हणून मी इथे लगेच टाकणार नाही आहे. कढीपत्ता टाकला की पटकन साईडला व्हायचं. कढीपत्ता पण खूप उडण्याची शक्यता असते, म्हणून टाकल्यानंतर आपण पटकन साईडला व्हायचं किंवा एकदम तेलामध्ये पण नाही टाकायचं. ह्यात ही जी चाळण आहे ना, आपण जे तळतोय त्याच्यामध्येच टाकून घ्यायचं आणि छान असं आहे बघा कुरकुरीत इथे तळून घ्यायचं आहे आपल्याला. मी काय केलेलं आहे की तेल प्रचंड गरम आहे, जेव्हा कढीपत्ता टाकायचा होता ना त्यावेळेला मी गॅस बंद करून टाकलेला आहे, कारण तेल गरमच आहे, म्हणून मी इथे गॅस दोन मिनिटासाठी बंद केलेला आहे. हे बघ आवाज येतोय का? असाच कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. मी तुम्हाला ज्याप्रमाणे एकामागे एक जे तळून दाखवलं ना त्याचप्रमाणे तळून घ्या. आणि जे साहित्य आहे ते उडणार आहे किंवा कमी वेळेत आपल्याला तळून घ्यायचं आहे न करपता, ते ह्या चाळणीमध्ये तळून घ्यायचं, हे लक्षात ठेवा. आता इथे मी हिरवी मिरची तळून घेणार आहे. मिरची पण टाकल्यानंतर आपण पटकन साईडला व्हायचं. मिरची पण आपल्याला इथे छान मस्त असे कुरकुरीत तळून घ्यायची आहे. मी ज्याप्रमाणे बनवते ना चिवडा त्याचप्रमाणे बनवा, अतिशय टेस्टी होणार. हिरवी मिरची आपण छान अशी कुरकुरीत तळून घेतली ना की त्याचा तिखटपणा पण कमी होतो. की आपण ज्या वेळेला चिवडा खातो ना त्यावेळेला आपल्याला जास्त मिरची आली दाताखाली तर तिखटपणा त्याचा जाणवत नाही, कुरकुरीतच लागतो. ती करपवायची नाही, अशी ब्राऊन कलर आली की लगेच काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मी ही जी डाळ आहे डाळ टाकून घेणार आहे. सर्वात शेवटी मी इथे डाळ तळायला घेतलेली, हे बघा आता डाळ पण आपली छान झालेली आहे. एक छान हलकासा ब्राऊन कलर आलेला आहे, सोनेरी. आता मी काढून घेते. डाळ आहे ना ही शेवटच तळून घ्यायची, कारण काय की आपण शेवट तळली ना की असा फेस आला ना की आपल्याला दुसरं काही साहित्य टाकलं ना ते त्याच्यामध्ये कळतच नाही तळलं गेलं की नाही, म्हणून इथे शेवटच आपण अशी डाळ तळून घ्यायची आहे. इथे डाळ पण छान मस्त अशी चिवड्यावर टाकून घ्यायची आहे. छान दिसतंय ना, तेवढंच ती खायला पण खूप चविष्ट आहे. इथे मी थोडंसं तेल काढून घेतलेलं आहे आणि तेल इथे गरमच आहे. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे त्या हिरव्या मिरचीच्या बिया आहे. तेल गरम असतानाच गॅसची फ्लेम ही मीडियम करून घ्यायची. आणि इथे जो मी मसाला बनवलेला होता जो मसाला बनवलेला होता तो आता आपण या तेलामध्ये टाकून घेणार आहोत.
गॅस हा बारीकच ठेवायचा, हा मसाला आपल्याला इथे करपवायचा नाही आहे. आणि आपण इथे हलका असा तळला गेला या तेलामध्ये, गॅसची फ्लेम इथे लगेच बंद करून टाकायची आहे. आणि आता आपण हा मसाला त्या चिवड्यामध्ये ओतून घेणार आहोत. हे बघा, इथे परफेक्ट असाच करून घ्यायचा आहे, जास्त काळा करायचा नाही. इथे गरम आहे, एकदम सावकाश ओतायचा. इथे ओतून झाला की लगेच आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पूर्ण चिवड्याला हा छान लागला गेला पाहिजे. इथे आपण घमेलं आहे, हे गोल गोल फिरवून छान मिक्स करून घ्यायचं आहे. गरम आहे म्हणून आपण उलटणं किंवा झाऱ्या त्याने आपण इथे मिक्स करून घेणार आहोत. थोडा थंड झाला ना किंचित, त्यानंतर इथे आपण हाताने मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, इथे छान असा मिक्स झालेला आहे, किती कुरकुरीत झालेला आहे. आणि प्रत्येक पोह्यांना हा मसाला छान लावून घेतलेला आहे. तुम्ही असा मी ज्याप्रमाणे बनवला ना त्याचप्रमाणे पातळ पोह्यांचा चिवडा बनवून बघा, अतिशय टेस्टी होतो आणि बाहेरनं मसाला आणायची गरजही नाही. बघा, छान मस्त असा कुरकुरीत इथे आपला चिवडा तयार झालेला आहे. हे जे बेदाणे आहे ना, आपण ते तळून घेतलेले आणि तळल्यानंतर लगेच पोह्यामध्ये टाकले नाही. आणि इथे बघू शकता असे कडक झालेले. तळल्यानंतर आपण हे ठेवून द्यायचे एका साईडला आणि त्यानंतर मी इथे चिवड्यात टाकून घेतलेले. आणि इथे तुम्ही बघू शकता चिवडा पण आपला किती कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, आवाज तुम्हाला आवाज येत असेल, एकदम कुरकुरीत असा चिवडा इथे आपण बनवून घेतलेला आहे. तुम्हाला जर ही माझी चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशा छान छान दिवाळीच्या रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.